तर सलग झालेल्या मुसळधार पावसाचा फटका पिकांसोबतच महामार्ग आणि गावखेड्यांच्या छोट्या मोठ्या रस्त्यांनाही बसलाय. मनमाड, मालेगावसह नाशिक जिल्ह्याच्या ग्रामीण भागात तब्बल 160 किलोमीटर रस्त्यावर खड्डे पडलेत. त्यामुळे लोकांना मोठ्या प्रमाणामध्ये मनस्ताप सहन करावा लागतोय.
मी आता उभा आहे पुणे इंदोर या महामार्गावर. हा महामार्ग येवला, मनमाड आणि मालेगाव शहरातून जातो. मात्र आता या महामार्गावर मोठमोठे खड्डे पडलेले, अक्षरशः एका प्रकारे महामार्गाची चाळण झालेली आहे. आपण बघू शकतो का हे जे खड्डे आहे ते जवळपास 1.5 ते 2 फूट लांबीचे आणि 1 फूट खोलीचे खड्डे झालेले आहे. या महामार्गावरून 24 तास वाहनांची वर्दळ होत असते. विशेष म्हणजे अवजड वाहनं या मार्गावरून जास्त जातात आणि त्याच्यामुळे या खड्ड्यांमुळे जे अपघात आहे ते वाढलेले आहे. रोज वाहतुकीची कोंडी देखील होत असते. मात्र अद्यापही या खड्ड्यांच्या बुजवण्यासाठी काही प्रयत्न करण्यात आलेले नाहीये. हीच अवस्था नाशिक जळगाव जो महामार्ग आहे त्याची पण आहे. संभाजीनगर नाशिक महामार्गावर देखील मोठमोठे खड्डे झालेले आहे आणि विशेष म्हणजे फक्त महामार्गावरच नव्हे तर नाशिक जिल्ह्यातील ग्रामीण भागात देखील अनेक रस्ते जे आहे ते खड्डेमय झालेले आहे आणि या खड्ड्यांचा त्रास वाहनधारकांसोबत नागरिकांनाही होतोय. अपघातात अनेकांचा बळी गेलेला आहे, अनेक जण जखमी देखील झालेले आहे. त्याच्यामुळे आता तरी सार्वजनिक बांधकाम विभागाने खड्डे बुजवावे अशी मागणी वाहनधारकासोबत नागरिकांकडून केली जात आहे. बबू शेख, news18 lokmat, Manmad.
तर एक ब्रेकिंग न्यूज समोर येते. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये मूळ ओबीसी असलेल्या उमेदवारांना संधी द्या असं शरद पवारांनी पक्षाच्या कोअर कमिटीच्या बैठकीमध्ये पदाधिकारी, आमदार, खासदारांना स्पष्ट सूचना दिल्याची माहिती आहे. ज्या ठिकाणी मूळ ओबीसी उमेदवार मिळणार नाही केवळ त्याच ठिकाणी पर्यायी कुणबी प्रमाणपत्र मिळालेल्या इच्छुकाला संधी द्या असंही त्यांनी सूचना दिल्याची माहिती आहे. बैठकीमध्ये पुन्हा एकदा कोणत्याही परिस्थितीमध्ये भाजपसोबत युती नकोच असाही पवारांनी पुनरुच्चार केल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. आणि याविषयी अधिक माहितीसाठी आपल्या प्रतिनिधी स्नेहा जाधव या आपल्यासोबत जोडल्या गेल्या आहेत. स्नेहा, काय सांगाल, ही जी कोअर कमिटीची बैठक झाली आहे त्यामध्ये पवारांनी नेमक्या कोणकोणत्या सूचना दिल्या आहेत आपल्या पदाधिकारी, खासदार, आमदारांना? तर स्नेहा यांचा आवाज आपल्यापर्यंत पोहोचू शकत नाहीये, पुन्हा एकदा कनेक्ट करण्याचा प्रयत्न आपण करूयात. मात्र आताची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी म्हणावी लागेल, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठी सर्वच पक्ष कामाला लागलेले आहेत. अशामध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष, ज्या पक्षाला लोकसभेमध्ये चांगलं यश आलेलं होतं, विधानसभेमध्ये मात्र तेवढं मोठं यश आलेलं नाहीये आणि आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या कामाला राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष लागल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आणि अशामध्ये जे मूळ ओबीसी असलेले उमेदवार आहेत त्यांना संधी द्या असं शरद पवारांनी आपल्या पदाधिकाऱ्यांना स्पष्ट सूचना दिल्याची माहिती आहे.
पुन्हा एकदा जाऊयात आपल्या प्रतिनिधी स्नेहा जाधव यांच्याकडे. स्नेहा, काय सांगाल, काय काय चर्चा झाली, कोणत्या सूचना पवारांनी दिल्यात या बैठकीमध्ये?
गेल्या काही तासांपासून YG Chavan centre येथे बैठक पार पडत होती. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार या पक्षाकडून ही बैठक पार पडत होती. आगामी निवडणुकीमध्ये च्या संदर्भात त्या बैठकीमध्ये चर्चा झालेली आहे. मूळ ओबीसीचा उमेदवार या निवडणूक लढवणार असं देखील सांगण्यात आलेलं आहे. तर कुणबी प्रमाणपत्र असलेली व्यक्ती ओबीसी कोट्यातून निवडणूक लढवणार नाही असं देखील शरद पवार यांनी यामध्ये निर्देश दिलेले आहेत. त्या ठिकाणी मूळ कुणबी उमेदवार मिळणार तेव्हा त्याच ठिकाणी पर्यायी कुणबी प्रमाणपत्र असलेल्या इच्छुक उमेदवाराला संधी द्यावी असं देखील त्यांनी नमूद केलेलं आहे. तसंच सूत्रांच्या माहितीनुसार आपण जर पाहिलं तर आगामी निवडणुकांमध्ये हे जे पवारांनी सांगितलेलं आहे की शरद पवारांच्या पक्षाच्या कोर कमिटीच्या बैठकीत पदाधिकारी आणि आमदार यांना या ज्या खास सूचना देण्यात आलेल्या आहेत त्यानुसार पुन्हा सोबत युती नकोच असं देखील पवारांनी.
बरोबर आहे स्नेहा.